नियमाप्रमाणे पाणी आग विझवतं, निसर्ग नियमाप्रमाणे पाणी आग विझवतं, पण माझ्या भीमाने तर पाण्यालाच आग लावली. पुढील वक्ते आजच्या सभेचे अध्यक्ष आदरणीय आमचे व्याख्याते आदरणीय सुधाकरजी अभंग साहेब, आपण पुढील पंधरा मिनिटं आपणास देत आहे, कृपया आपण संबोधन करा, प्रबोधन करावं.
पंधराच मिनिटं, काय काळजी करायची नाही. मला शब्द दिला का मी तेवढाच बोलत असतो, सवय नाही. ना, मी नाही पाडायचं, मी चांगली चांगली पाडल्यात. जायचं असेल कोणाला तर अजून उठा बरं का. आता मी बोलताना बिलकुल कोणी उठायचं नाही. मी काय जादूचे प्रयोग सांगायला आलो नाही. झाले का? आता नाही कोण उठणार ना. पंधरा मिनिटं एक तर दिल्यात, त्यात काय मांडावं ते समजत नाही, वरून तुम्ही टपकन उठायचं. आज करुणामयी त्या गौतमास वंदितो मी, कबीर ज्योतिबा बाभीमास वंदितो मी. नवजीवनाची जिथे वाट गवसली आम्हा, दीक्षाभूमीच्या त्या कणा कणास वंदितो मी. बोधिसत्वा बाभीमा तुला मी वाहतो पुष्प दोन्ही करानी. युग मानव तुझ्या सारिखा रे, भुवरी जाहला नाही कोणी. तथागत सम्यक संबुद्ध यांच्या दोन हजार पाचशे सत्याऐंशीव्या जयंतीच्या निमित्ताने, त्याचबरोबर विश्व बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीच्या निमित्ताने, संयुक्तवाच्याही निमित्ताने आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. नई नस्लों को होशियार को तलवार करो तुम, नई नस्लों को होशियार करो तुम, कलम को तलवार करो तुम. जुल्म देख के अगर तुम्हारी जुबान नहीं खुलती तो जाओ घर में मौत आने का इंतजार करो तुम. बाबासाहेब आंबेडकरांनी देशासाठी काय योगदान दिलं ते माझ्या आधीच्या वक्त्यांनी आपल्याला विस्तृतपणे सांगितलेलं आहे. पंधरा मिनिटाचा अवधी माझ्याकडे आहे, सगळं काही तुम्हाला सांगत मी बसणार नाही, कारण मी कार्यक्रमाचा अध्यक्ष आहे. जुन्या काळामध्ये सटवी ही प्रत्येकाची, ती सटवी असं भविष्य लिहायची की राजाच्या पोटी राजा जन्माला येईल, भिकाऱ्याच्या येईल. पण त्या सटवीनं असं कधी लिहून ठेवलं नाही. पुण्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले नावाचा एक महात्मा जन्माला येईल आणि तो इथल्या बहुजनांच्या महिलांना, बहुजनांना, अस्पृश्यांना शिक्षणासाठी दारं उघडी करून देईल.
त्या सटवीनं असं कधी भविष्य लिहिलं नाही की कोल्हापूर संस्थानामध्ये शाहू महाराज नावाचा एक छत्रपती जन्माला येईल तर बहुजनांना पन्नास टक्के आरक्षण देईल, बहुजनांच्या मुलांसाठी वसतिगृह निर्माण करील. त्या सटवीनं असं कधी भविष्य लिहिलं नाही की महारवाड्यामध्ये एक पोरगा जन्माला येईल आणि तो जगातला एक नंबरचा विद्वान होईल, डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. ज्या दिवशी बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले त्या दिवशी सटवीच्या सगळ्या भविष्यांचा सत्यानाश झाला. सटवीनं परत कुणाचंच भविष्य लिहिलं नाही. ती सटवी जे लिहायची त्याच्या विरुद्ध माझ्या बाबासाहेब आंबेडकरांनी या भारतभूमीमध्ये क्रांती करून दाखवली. आणि म्हणून प्रत्येक माणसाचा आधार भीमा आहे, गणतंत्र भारताचा शृंगार भीमा आहे. भांडू नका रे कोणी नेते पदास येथे, साऱ्या गटातटाचा सरदार भीमा आहे. या सगळ्या गटातटाचा सरदार भीम मी यासाठी म्हणतो, मगाशी माझ्या आधीच्या वक्त्यांनी सांगितलं की या देशाचा पंतप्रधान बाहेर बुद्ध की भूमी में आया हूं, वेगळी मंदिरं निर्माणामध्ये ते निर्माण करतो. त्यावर सांगतो मी बुद्ध होय. आता ही भूमी बुद्धाचीच होती. अडीच हजार वर्षापूर्वी या भूमीमध्ये सिद्धार्थ नावाचा एक युवक जन्माला येतो शुद्धोधन आणि महामायाच्या पोटी. चार धर्म इथल्या या भारतातले जगाला भुरळ घालतात. त्यातला मुस्लिम धर्माचा पैगंबर म्हणतो, मी त्याचा शेवटचा दूत आहे, माझी सेवा करा म्हणजे तुम्ही त्या अल्लापर्यंत जाल. ख्रिश्चन धर्माचा प्रेषित म्हणतो, येशू ख्रिस्त सांगतो की मी देवाचा शेवटचा प्रेषित आहे, माझी सेवा करा म्हणजे तुम्ही येशू ख्रिस्तापर्यंत पोहोचाल. तिसरा धर्मसंस्थापक श्रीकृष्ण म्हणतो, मी स्वतःच देव आहे, माझी पूजा करा. पण एकमेव जगाच्या पाठीवर असा धर्म संस्थापक आहे सिद्धार्थ सम्यक संबुद्ध नावाचा, तो म्हणतो मी कुणी देव नाही, मी कुणी प्रेषित नाही, मी कुणी दूत नाही, मी सामान्य आईवडिलांच्या पोटी जन्माला आलो आणि मी तुम्हाला फक्त मार्ग दाखवणार आहे. तो खरा की खोटा तुम्ही तपासायचा आणि त्या मार्गाने जायचं. मी देव नाही, मी दूत नाही, मी प्रेषित नाही. त्या बुद्धाचा धम्म या भूमीमधून अडीच हजार वर्षानंतर या भूमीमध्ये परत आणायचं काम बाबासाहेब आंबेडकरांनी केलं, कारण त्या धम्मामध्ये स्वतंत्र समता आणि बंधुता आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जाणलं, अनेक धर्मांची आमिष बाबासाहेबांना आले आणि सांगितलं, रे आमचा धर्म स्वीकारा, पाहिजे तेवढे पैसे धन दौलत तुम्हाला देऊ. पण बाबासाहेबांनी शब्द दिला होता महात्मा गांधींना, सांगितलं होतं मी असा धर्म स्वीकारेल की त्यात कमीत कमी नुकसान भारत देशाचं होईल.
या भारतामध्ये जम्मू काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत बुद्ध होते. इथल्या वैदिक परंपरेनं आयबर खैबर खिंडीतून आलेल्या आर्यांच्या अवलादीनं भारतामध्ये प्रवेश केला. इथं माणसाला जाती जातीमध्ये विभागून टाकलं. आज भारतामध्ये सहा हजार सातशे बेचाळीस जाती आहेत, पण त्या सगळ्यांना गुण्या गोविंदाने नांदायला माझ्या बापानं संविधान लिहिलं. दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवस जागून, आणि या भारतातला प्रत्येक माणूस गुण्या गोविंदाने नांदत आहे. आज पंच्याहत्तर वर्ष झाली. तो बुद्ध त्या आर्य संस्कृतीनं, भटोडा संस्कृतीनं, धर्मपंडितांनी त्यांचा धर्माच्या वरती श्रेष्ठ होऊ नये म्हणून त्या बुद्धांच्या भंतेंच्या कत्तली केल्या गेल्या. आणि मग भारताच्या आजूबाजूला असणाऱ्या देशामध्ये आपला जीव वाचवायला काही भंतेजी निघून गेले. आज जगभरात कंबोडिया, जपान सारख्या देशामध्ये, थायलंड सारख्या देशामध्ये, इंडोनेशिया देशामध्ये, चायना सारख्या देशामध्ये बुद्ध धम्म फोफावला, पण भारतातून त्याचा ऱ्हास झाला, कारण बुद्धांच्या कत्तली केल्या गेल्या. तिबेटला असणारी बुद्धांच्या मोठ्या मोठ्या मूर्त्या उद्ध्वस्त केल्या गेल्या. बाबासाहेबांनी महात्मा गांधींना दिलेल्या शब्दाप्रमाणे स्वतंत्र समता आणि बंधुत्व असणारा हा बुद्ध धम्म पुन्हा तुम्हाला आम्हाला मिळवून दिला. या देशाचं कमीत कमी नुकसान झालं, पण एक क्रांती घडली मात्र. जगातलं सगळ्यात मोठं धर्मांतर आहे. कुठलाही रक्ताचा थेंब न सांडता, एकही माणूस न मरता केलेलं सगळ्यात मोठं धर्मांतर बाबासाहेबांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस ला घोषणा केल्याप्रमाणे एकोणीसशे छप्पन ला पवित्र नागाच्या नागभूमीमध्ये नागपुरामध्ये घडवून आणलं आणि तुम्हाला आणि मला बुद्धांच्या ओटीमध्ये टाकलं आणि सांगितलं, रे जा, माणसानी माणसाशी माणसाप्रमाणे वागा. तो बुद्धांचा विचार जसाच्या तसा तुकारामांनी सांगितलाय सोळाव्या शतकात. या प्रत्येक संतांनी महापुरुषांचं नातं हे पंधरा मिनिटात मी तुम्हाला नाही सांगू शकत, पण बाबासाहेबांनी एकतीस जानेवारी एकोणीसशे वीस साली मूक नाव नायक नावाचं वर्तमानपत्र काढलं. त्या मूक नायक या शब्दाखाली बाबासाहेब तुकारामांच्या ओव्या लिहिताना म्हणतात, काय करू आता धरुणी या भीड, निशंक हे तोंड वाजविले, कोण आहे जगी मुकियांचा जाण, व्यर्थची लाज लाजून हित नव्हे. बुद्धाचं बाप जसच्या तसं अनुयायित्व तुकारामांनी जाणलं. जो तुकाराम ज्यांचा बाप देहू संस्थानामध्ये असताना, ज्यांचा बाप लोकांना कर्ज देत होता, काहीतरी गहाण ठेवून त्या संत तुकारामांनी ते सगळे कागदपत्र इंद्रायणीच्या डोहामध्ये टाकले आणि जंगलात जाऊन आम्हाला म्हणाले, वृक्षवल्ली आम्हा सोयरे. भगवान गौतम बुद्ध राजाचा राजपुत्र असताना या देशामध्ये, या जगामध्ये कलह काय, भाव भावाशी का भांडतोय, गाव गावाशी का भांडतोय, धर्म धर्माशी का भांडतोय हे शोधायला गेलाय. आपल्या जंगलामध्ये घेऊन तपश्चर्या करायला. तसा संत तुकाराम आपल्या बापाची सावकारकी सोडून भंडारा डोंगरावर, भामचंद्र डोंगरावर, घोराडेश्वराच्या डोंगरावर गेला आणि तुम्हाला मला सांगितलं, रे आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नास कळांच्या पाया माझे दंडवत आपुलाले चित्त शुद्ध करा. हे सोळाव्या शतकात तुकाराम म्हणाले. त्या जसं अडीच हजार वर्षापूर्वी बुद्धांनी सांगितलं, सब्ब पापस्सा करणं कुशल सोप संपदा सचित्त परियोदपनंग एतंग बुद्धानुशासनं. बुद्धाच्या धम्माचं शासन काय, प्रत्येक माणसाचं चित्त मन निर्मळ करणे, ते तुकाराम सोळाव्या शतकात सांगून गेले. बुद्धाचं अनुयायित्व तुकारामांनी स्वीकारलं. तुकारामांचे शिष्य छत्रपती शिवाजी महाराज झाले. इथल्या अठरा पगड जातीच्या मावळ्यांना एकत्र केलं. त्या मावळ्यांना एकत्र करून असं स्वराज्य निर्माण केलं आणि सांगितलं, रे मला राजा व्हायचंय म्हणून तुम्ही माझ्या बरोबर येऊ नका. तुम्हाला वाटत असेल तुमच्या आई वडिला आई बहिणींची आबरू लुटली जाऊ नये, तुम्हाला वाटत असेल ना तुमचं स्वतःचं राज्य निर्माण व्हावं तरच माझ्या बरोबर या. त्या छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी अठराशे एकोणसत्तर साली रायगडावर जाऊन सगळ्यात आधी जर कोणी शोधली असेल तर ती महात्मा फुले यांनी. कोणत्या मराठ्यांनी बामणांनी नाही शोधली. ती समाधी शोधायला जाताना अनेक समाजकंटकांनी त्यांच्यावर हल्ला करायचा प्रयत्न केला. महात्मा फुले त्या रायगडावर गेले, समाधी शोधली, तिच्यावर फुले वाहिली आणि अठराशे एकोणसत्तर साली एकदम मस्त असा नऊशे आठ ओळींचा पोवाडा लिहिला छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यावर. बहुजनांच्या प्रत्येक संताला आणि महापुरुषाला छळण्याचं काम इथल्या भटोड्या व्यवस्थेनं केलं, भट बामणांनी केलं. छत्रपती शिवरायांची जयंती गावोगाव साजरी होऊ लागली. लोकमान्य टिळक नावाचा भट बाहेर आला आणि घरोघरी गणेशोत्सव साजरा करू लागला आणि शिवजयंती मागे पडली, ती आत्ता आत्ता पुन्हा सुरू झाली. आमच्या बहुजनांचं वाटोळ इथल्या वर्ण व्यवस्थेनं, जाती व्यवस्थेनं नेहमीच केलं. छत्रपती शाहू महाराजांनी देखील त्यांच्या संस्थानामध्ये आरक्षण सगळ्यात आधी राबवलं. पन्नास टक्के आरक्षण त्यांच्या संस्थानामध्ये छत्रपती शाहू महाराजांनी दिलं आणि सांगितलं. मगाशीच्या वक्त्यांनी उल्लेख केल्याप्रमाणे मानगावला परिषद भरली एकोणीसशे वीस साली आणि त्यावेळेला सांगितलं, रे बहुजनांना तुमचा उद्धार करता तुम्हाला मिळालेला आहे, बाबासाहेब आंबेडकरच तुमचा उद्धार करू शकतायत. एवढा प्रचंड आत्मविश्वास त्या छत्रपती शाहू महाराजांनी तुमच्या आणि माझ्या मनामध्ये मिळवून दिला. म्हणून या सगळ्या महापुरुषांची जयंती साजरी करत असताना पंधरा मिनिटं बोलता बोलता संपली. किती मांडायचं आणि काय मांडायचं, किती तुम्हाला सांगायचं, रोज मी बोलतोच आहे. मला असं वाटतच होतं मला अध्यक्ष नसता ठेवला तरी चालला असता. कधीतरी मलाही वाटतं एखाद्या वक्त्याचं मन भरून ऐकावं. मी तर अकरा एप्रिल पासून रोज सकाळ दुपार संध्याकाळ बोलतो, पण माझा समाज मुसळे सर गेली बावीस वर्ष माझ्यावरती एवढा प्रेम करतो. जरी मी वक्ता नसेल तरी अध्यक्ष तरी राहा, अध्यक्ष नसेल तरी बौद्धाचार्य तरी राहा. काल जळगाववरून एक फोन आला, सव्वीस तारखेला तुम्ही जसं असेल तसं पंचवीसला निघून या. मी त्यांना सांगितलं, बाबा रे माझ्या घरचा कार्यक्रम आहे, मला पैसा प्यारा नाही आणि गेली काही वर्ष मी पैशावर प्रेम न करता माझ्याच माणसांवरती प्रेम केलं, म्हणून वीस वर्ष झालं मी मोटरसायकलवरच फिरतोय. पण बुद्ध फुले शाहू आंबेडकर मांडताना माझ्या रक्तामध्ये शेवटचा थेंब असेपर्यंत मी तो मांडत राहील, यात अजिबात तीळ मात्र शंका नाही. तुम्ही मला या ठिकाणी बोलवलं.
सगळ्या महापुरुषांना बोलणं एवढ्या कमी वेळामध्ये शक्य नाही, परंतु बाबासाहेबांचे या देशासाठी काय योगदान आहे ते अगदी पुरेपूर मांडण्याचा प्रयत्न माझे चळवळीतले सहकारी सन्माननीय मुसळे सरांनी केलेला आहे. ज्ञानाचा महासागर एका पावावर जिवंत राहिला, असा या जगी दुसरा कोणी आघात नाही साहिला. गंगाधराची कहाणी ऐकून डोळ्यात येते रे पाणी, ना रमाई सारखी माय पाहिली ना भीमरावासारखा बाप पाहिला. त्या बापानं तुमचं आमचं जीवन यशस्वी केलं. फक्त तुमचं बाबासाहेबांवरचं प्रेम कसं असावं याची दोन मिनिटाची कथा मी तुम्हाला सांगतो आहे. वेशीतून गारीगारवाला आतमध्ये आला. गारीगार गारीगार गारीगार. सात आठ वर्षाचं पोरग आईकडे धावत गेलं, सांगू लागलं, आई गारीगारवाला आला, मला एक रुपया दे, आई मला एक रुपया दे. आई म्हणते, बाळा दोन दिवस झाले रे, मला काही काम मिळालं नाही. पण ते लहान मुलगा सात आठ वर्षाचं ते आईला सारखं सारखं म्हणते, आई मला एक रुपया दे, आई मला एक रुपया दे. आई सांगते, रुपया नाही रे बाळा, मला काही काम मिळालं नाही. पण सात आठ वर्षाच्या मुलाला काय त्या आईच्या व्यथा कळणार. ते मुलगा रडत होतं, आई समजावत होती. पण जुन्या काळी आईच्या कमरेला कापडी पिशवी असायची. आता पिशव्या गेल्या, आता मोठ्या मोठ्या पर्स आल्या. त्या पर्समध्ये काय काय असतं ते त्या त्या बायांनाच माहिती. हळूहळू पर्सचा पण आकार वाढू लागला. त्या आईनं आपल्या कमरेची कापडी पिशवी काढली, अशी उलटी करून हलवली, त्यातून एक ठोकळा खाली पडला. मुलाचं लक्ष त्या ठोकळ्याकडे गेलं, आईला पाहिलं नाही काही नाही, ठोकळा हातामध्ये घेतला, मूठ आवळली, धावत पळत गारीगारवाल्याकडे गेला आणि सांगू लागला, हे गारीगार दे. गारीगारवाल्यानं त्या डब्यामध्ये हात घातला, गारीगार काढणार तोपर्यंत मूठ खोललेल्या मुलाचं लक्ष त्या रुपयाकडे गेलं. त्यांनी मूठ आवळली, पळत पुन्हा आईकडे गेला. आईला काही कळे ना, अरे काही वेळापूर्वी तू सांगत होतास आई मला एक रुपया दे, मला गारीगार खायची, एक रुपया दिला, तू गारीगारवाला पण गेला, का गारीगार आणली नाहीस? सात आठ वर्षाच्या पोरानं आईला सांगितलं, आई ग, वयाच्या पाच वर्षापासून तू मला सांगत होती बाबासाहेबांनी आपल्यासाठी हे केलं, बाबासाहेब आपल्यासाठी उपाशी राहिले, बाबासाहेबांनी आपल्यासाठी ते केलं, परदेशी गेले, पोटची चार चार लेकरं बाबासाहेबांची आपल्यासाठी गेले. आई मी गारीगारवाल्यापर्यंत गेलो, गारीगारवाल्याला सांगितलं मला गारीगार दे, मी मूठ खोलली आई, त्या हातात त्या एक रुपयावर बाबासाहेबांचं चित्र होतं, कसा मी एक रुपया देऊ? या सात आठ वर्षाच्या मुलाला कळाला बाबासाहेब, आमची काही मसनात चालली पण बाबासाहेब कळाला नाही. तर बाबासाहेबांचे अनंत उपकार आमच्यावर आहेत, या भारतातल्या प्रत्येक नागरिकावर आहेत, तो कुठल्याही जातीचा असो, कुठल्याही धर्माचा असो. कारण त्यावेळेला संविधान सभेपुढे सांगितलं गेलं होतं, जो टॅक्स भरतो त्यालाच मताचा अधिकार मिळावा. कोणी कोणी सांगितलं जो उद्योगपती आहे त्यालाच मताचा अधिकार मिळावा. कोणी कोणी सांगितलं जे शिकले त्यांनाच मताचा अधिकार मिळावा. पण तर्कबुद्धीनं प्रचंड विद्वत्ता असलेल्या बाबासाहेबांनी इथला ना विद्वान पाहिला ना उद्योगपती पाहिला, प्रत्येक माणसाला तो जन्माला आला, अठरा वर्ष पूर्ण झाली की मताचा अधिकार बहाल करून टाकला. या प्रत्येक नागरिकावर माझ्या बाबासाहेबाचे उपकार आहेत.
ते बाबासाहेब आंबेडकर जेव्हा एकोणीसशे बेचाळीस ते शेहेचाळीस मध्ये ब्रिटिश सरकारमध्ये मंत्री होते विविध खात्याचे, कामगारांचे सोळा तासाचे तास आठ तासावर त्यांनी आणले. औद्योगिक कलह कायदा त्यांनी आणला. मगाशी सांगितल्याप्रमाणे हिंदू कोड बिल आणलं, त्यामध्ये महिलेला आपल्या बापाच्याही संपत्तीत वाटा मिळावा, नवऱ्याच्याही संपत्तीत वाटा मिळावा, हे विधेयक बाबासाहेबांनी मंजूर केलं. तेव्हा काय तिथं काय एक जाती धर्मच घेऊन बाबासाहेब बसले नाहीत. प्रत्येक माणसाला इथं अधिकार बहाल केला या बापानं. आणि म्हणून मी दरवर्षी या गावामध्ये सांगत असतो, रे बाबासाहेब ही काय फक्त आमचीच जहागिरी नाही, या सबंध देशाच्या प्रत्येक माणसाने त्या बाबासाहेबांच्या जयंतीमध्ये आलं पाहिजे. पण तरीही प्रत्येक गावामध्ये अजून मला तेच दिसत आहे, बौद्धांनी जयंती साजरी करायची, गावातल्या दोन चार लोकांनी यायचं. अरे घराघरातली माणसं बाहेर पडली पाहिजेत. ती घराघरातली माणसं ज्या वेळेला बाहेर पडतील ना, त्यावेळेला स्वतंत्र समता आणि बंधुत्वाचा हा नारा आपल्यापर्यंत जाईल. म्हणून मी रमाला भीमाला पाहतो, मी रमाला भीमाला पाहतो, भीमाला इथे हे समाजा तुझा मी ऋणी राहतो. फतवे काढा की नवे फरमान काढा, फतवे काढा की नवे फरमान काढा, शोधून चळवळीचे आधी बैमान काढा. फक्त स्वार्थासाठी घेतो जो बाबासाहेबांचे नाव, त्याची जबड्या बाहेर आधी जबान काढा. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
धन्यवाद साहेब. दोन्ही वक्त्यांनी खूप असं अनमोल या ठिकाणी मार्गदर्शन केलं आहे. आपण माझ्या शब्दाला मान दिला, या ठिकाणी आपण आलात, प्रबोधन केलं. समाज हा समाज हा प्रबोधनावरतीच आहे, कारण त्यांना वाचायला आणि ऐकायला वेळ नाही आणि म्हणून आपल्याला ह्या संयुक्त जयंतीमधून सर्वांना प्रबोधन करणं गरजेचं आहे. या ठिकाणी आमच्या गावच्या पोलीस पाटील तसेच आमच्या गावचे सरपंच यांनी या ठिकाणी यायचे. दोन्ही मान्यवरांचा फुलगुच्छ देऊन पुन्हा सत्कार करू. त्यानंतर आमच्या नानी ह्या काही पंधरा दिवस पूर्वीच.